आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण अल्पवयीन अत्याचार व दुर्घटनेनंतर कल्याण पोलीस अलर्ट मोडवर आलेत. त्यांनी नशेखोर, टवाळखोर यांच्यावर रात्रीच्या सुमारास कारवाई करण्यास घेतलेली आहे. अशीच कारवाई डोंबिवली शहरातील नवीन मानकोली पुलावर रात्रीच्या वेळेस नशेखोर पार्ट्या करत असताना तसेच दारूच्या बाटल्या, कचरा तिथंच पडलेल्या अवस्थेत सोडून जातात. त्यामुळे घाणीचं साम्राज्य इथं पसरलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी, माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी ठाणे पोलीस आयुक्त, कल्याण झोन 3चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनाही ट्विट केलंय. तसं निवेदनही ते ठाणे पोलीस आयुक्तांना देणार आहेत. लवकरात लवकर कारवाई करावी, कोणतीही अप्रिय घटना घडू नये हे करता त्यांनी पाऊल उचललंय.
आज मी एक ट्विट केलेला आहे. पोलीस आयुक्त ठाणे आणि आमचे झोन 3 DCP, माझी त्यांना विनंती आहे की मोठा गाव मानकोली जो ब्रिज आहे, रात्रीच्या वेळेस या ब्रिजवर मोठ्या प्रमाणात नशेखोर, दारू पिणारे असे मोठ्या प्रमाणात बसलेले असतात आणि तिथे धांगडधिंगा चालू असतो. तर येणारे जाणारे जे नागरिक, महिला रात्री बेरात्री आपल्या कामावरनं येत असतात, त्यांना मोठ्या प्रमाणात इथे त्रास होतोय. तर माझी पोलीस आयुक्तालयाला विनंती आहे, जशा पद्धतीने कल्याण पूर्वला कारवाई सुरू झाली आहे तशीच कारवाई नशेखोरांवर डोंबिवलीत देखील व्हावी आणि त्याची सुरुवात मानकोली पुलापासून व्हावी. आणि याच्यासाठी मी पोलीस प्रशासनाला विनंती आणि पत्र देखील दिलेलं आहे. आशा आहे की लवकरच मोठ्या प्रमाणात कारवाई या नशेखोरांवर होईल.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.